नमस्कार सर्वांना, मी पूजा पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गावरान पद्धतीच्या झणझणीत अशी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही ह्या पद्धतीची झणझणीत शेवग्याची रस्सा भाजी बनवली तर घरचे एक चपात्याच्या ऐवजी दोन चपात्या आवर्जून खातील. तर अगदी मस्त झणझणीत सोप्या पद्धतीची मी तुम्हाला गावरान शेंगाची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे तीन अशा शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. सर्वात अगोदर शेवग्याच्या शेंगा आपल्याला त्याचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता ह्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगाचे मी इथे ह्या पद्धतीचे बोटा एवढाले तुकडे कट करून घेणार आहे. तर सर्व इथे ह्या पद्धतीचे शेवग्याच्या शेंगाचे तुकडे कट करून घेताना जी आपल्याला वरची सा साल असते ती आपल्याला साल बाजूला काढून घ्यायची आहे. तर जशी आपल्याला इथे साल निघल तशी आपल्याला ही साल बाजूला काढून घ्यायची आहे व शेंगा आपल्याला कट करून घ्यायच्या आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे सर्व शेवग्याच्या शेंगा कट करून घेणार आहे. सर्व शेवग्याच्या शेंगा आपल्या कट करून झाल्या की आपल्याला सर्वात अगोदर भाजीसाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला थोडेसे खोबरे घालून घ्यायचे आहेत. खोबरे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खोबरे लाल होईपर्यंत भाजले की त्याच पॅनमध्ये आपल्याला एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घालून घ्यायचा आहे व छान आपल्याला लाल होईपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा तेल घातलेले आहे. तेल घातल्यामुळे कांदा लसण लवकर भाजला जातो, त्यासाठी थोडेसे तेल घातलेले आहे. तेल घातले की आपल्याला छान कांदा लसण परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घातलेले आहे. कांदा, टोमॅटो, लसण हे सर्व आपल्याला छान लाल होईपर्यंत परतून द्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने कांदा टोमॅटो छान परतले की गॅस मी इथे बंद करून घेतलेला आहे व हे वाटण आपल्याला थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर सर्व वाटण मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे. थोडीशी कोथिंबीर घालून त्याचे वाटण तयार करून घेतलेले आहे. ह्या पद्धतीचे वाटण तयार करून झाले की शेंगामध्ये पाणी घालून घेतलेले आहे व आपण इथे शेंगा न शिजवता ह्याची भाजी तयार करणार आहे. त्यासाठी मी सर्वात अगोदर गॅसवर कढई ठेवून घेतलेले आहे. कढईमध्ये आपल्याला इथे दोन चमचे तेल घालायचे आहे. तेल छान गरम झाले की सर्वात अगोदर आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी छान घातले की तडतडून द्यायचे आहे व त्यामध्ये आपल्याला तयार केलेले वाटण आहे ते सर्व वाटण इथे तेलामध्ये कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. तर वाटण आपल्याला इथे तेलामध्ये सर्व वाटण घातले की छान आपल्याला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून द्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने कांदा, टोमॅटो, लसणाचे, कोथिंबीरीचे वाटण तयार करून घेतलेले आहे. ते सर्व वाटण कढईमध्ये घातलेले आहे व आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतायचे आहे. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीचे वाटण करून ही एकदा शेंगाची रस्सा भाजी नक्की बनवा, चवीला एक नंबर अशी लागते. तरी ते आपले वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे. वाटण परतून झाले की त्यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यासाठी सर्वात अगोदर मी इथे घरगुती काळा मसाला एक चमचा घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा इथे लाल मिरची पावडर घालून घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घातलेले आहे. ह्यामध्ये मी फक्त एवढेच मसाले घालून घेतलेले आहे व मसाले घातले की व्यवस्थित आपल्याला ह्या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही मसाल्याचे प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त तिखट करून घेऊ शकता. तर व्यवस्थित तेल सुटेपर्यंत मसाले मिक्स करून झाले की ते आपण शेवग्याच्या शेंगा आहेत त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत व कढईमध्ये घालून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित मसाल्यामध्ये आपल्याला ह्या शेवग्याच्या शेंगा मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर ह्या पद्धतीने सर्व शेवग्याच्या शेंगा मिक्स करून झाले की त्यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालून घ्यायचे आहे. तर आपल्याला कोणत्याही मसाल्याच्या वाटणामध्ये आपल्याला किंवा मसाल्याच्या भाजीमध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी इथे दोन ग्लास गरम केलेले पाणी घालून घेतलेले आहे. पाणी घातल्याच्या नंतर त्यामध्ये पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे मी इथे शेंगदाण्याचे कूट घालून घेतलेले आहे व व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स करून झाले की इथे बघू शकता भाजीला तरी खूप छान यायला सुरुवात झालेली आहे. फुल गॅस करून आपल्याला भाजी पाच मिनिट शिजून द्यायची आहे. पाच मिनिटानंतर आपल्याला एकदम गॅस कमी करायचा आहे व कमी गॅसवर दहा मिनिट आपल्याला ह्या शेंगाची भाजी छान शिजून द्यायची आहे. तर दहा मिनिटानंतर भाजी आपली इथे छान शिजलेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. तर बघू शकता अगदी झणझणीत अशी गावरान पद्धतीची ते शेवग्याची शेंगाची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. तर जास्त पातळ व जास्त घट्टही नाही, तर ह्या पद्धतीची मी ही भाजी छान अशी शिजून घेतलेली आहे व आटून घेतलेली आहे. तर बघू शकता चमचमीत गावरान पद्धतीची झणझणीत शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शेवग्याच्या शेंगाची भाजी कशी करायची ती दाखवलेली आहे. तर तुम्हाला ह्या पद्धतीची भाजी आवडली असेल तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी चवीला एक नंबर अशी लागते आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरच नंतर भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.